Welcome back to my new blog. कसे आहेत मित्रांनो? असून चांगले. चला मित्रांनो, आता चाललो आपण खानापूरला. तुला जरा भाजीपाला पण आणायचं आणि गोळा पण आणत जायचं. जावा मस्त खानापूरला. चला
चला तर मित्रांनो, मी बसलो आता रिक्षामध्ये नाही का, चाललोय खानापूरला. एकटाच आहे, बाकी नाही कोण. जाऊ मस्तपैकी.
मग आता भाजी घेतोय नाही का, भाजी घेऊया. बघा, आपल्याला भाजी घ्यायची आहे. मित्रांनो, आता भाजी घेतोय नाही का, भाजी घ्यायला आलोय. गोळ्या घेतल्यात, भाजी घ्यायची आता. आता भाजी घेऊन नाही का काहीच मी आलो आता दुकानावरतून. तर मी चाललो नाही का वरती. ते बघा मित्रांनो, इथून मोर एकदम झाड एवढं मोठं झालं का नाही, त्या साईडचा वाळत आलाय, पण ह्या साईडचा एकदम अजून नाही का, कारण ऊनच बघा, ऊन किती आहे नाही का, एवढं ऊन आहे का नाही, त्याच्यामुळं नाही का भाऊ मोर आता वाळत चाललाय. खालच्या का ह्या झाडाचा वाळ आहे, ह्या झाडाला तर एवढा आलाच नाही, पण त्याचा पण वाळ आहे नाही का. आता आपण चाललोय वरती, बघा मस्त वर चला. बनवायला खूप भारी वाटतंय नाही का मित्रांनो. आपण चाललो आता वरती नाही का जिममध्ये बसायला. बघू काय करतात पोरं नाही का, वरती आहेत. तर मित्रांनो, आपले साडेसहाशे सबस्क्रायबर पूर्ण झाले, तर धन्यवाद नाही का. तर आपल्याला वन के करायचं मित्रांनो, तो लवकर करा. आपल्या भावाला फॉलो करायला विसरू नका नाही का. तर चाललो आपण वरती, जावा मस्तपैकी. तर लवकर लवकर फॉलो करा, वन के लवकरच कंप्लीट करायच्यात. तर चला वर जावा. तर मित्रांनो, आपण चाललो आता नाही का, आपण आलो चाललो वरती. आता खूप उशीर झाला, व्हिडिओ बनवले नव्हते. आता आपण चाललो नाही का वरती कोंबड्या आणायला नाही का. हो का दादा, आपण चाललो कोंबड्या आणायला. पैकी तुम्हाला पण दाखवतो, फुल गावरून कोंबड्या आणायला चाललो नाही का, वरती चाललोय. असं आहे बघा कसं टकमक टकमक बघतोय. जा मस्तपैकी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला जाऊया वरती नाही का. आता आपण चाललो नाही का गावरान कोंबड्या आणायला, वरती चाललोय नाही का. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला दाखवतो गावरान कोंबड्यांचा विषय. जाऊया मस्तपैकी, आम्ही सगळे चाललोय नाही का, आम्ही सगळे चाललोय. जाऊया मस्तपैकी. चला चाललो आपण कोंबड्या आणायला नाही का. आता
चला तर मित्रांनो, चाललो आपण वाळत आलो सगळं मस्तपैकी. चला.
आता आपण चाललो कोंबड्या बघायला नाही का, आलोय नाही का आपण कोंबड्या बघायला. गावरान कोंबड्या दाखवतो. चला ह्या कोंबड्या हे पण आहे इकडं पण. लय ठीक चाललंय, कुठले घ्यायचे कुठले नाही बघू, कुठले घ्यायचे आता. कसे आहेत बघा, घेतले नाही का बघा नाही का, बदक कसलं भारी आहे.
काम बोल त्यांच्या.
आज समोरून बघितलं नाही का पहिल्यांदा.
हॅलो.
कसं आहेत.
नाही का मित्रांनो, आता दोन कोंबड्या घेतल्यात, आपल्याला पाळायला पाहिजे होत्या नाही का, आपल्या एका मित्राला घेतल्यात नाही का. खूप वेगळ्या आहेत गावरान कोंबड्या. बावड्या दाखव रे. कसे
गावठी विषय.
गावठी विषय. मित्रांनो, घेतल्यात आता नाही का कोंबड्या. आता जाऊ आपण जिम पशी वरती, चला.
मित्रांनो, आता आलो मी घरी. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला नका विसरू. येतो नवीन उद्या चांगली नवीन व्हिडिओ घेऊन. बाय.